नवी दिल्लीत माणेकशॉ सेंटरमध्ये आजपासून दुसऱ्या चाणक्य संरक्षण संवादाला होणार सुरुवात. उद्घाटन कार्यक्रमाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू करणार संबोधित. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज स्कायरूट या स्वदेशी स्टार्टअप इन्फिनिटी संकुलाचं करणार उद्घाटन. स्कायरूटच्या विक्रम रॉकेट या पहिल्या ऑर्बिटल रॉकेटचं करणार अनावरण. भारत इंडोनेशिया संरक्षण मंत्र्यांच्या तिसऱ्या संवादाचं आज नवी दिल्लीत होणार आयोजन. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि इंडोनेशियाचे संरक्षण मंत्री प्रादेशिक सुरक्षा आणि बहुपक्षीय मुद्द्यांवर करणार चर्चा. पुणे मेट्रो मार्गाच्या विस्तारीकरणाला आणि रेल्वेच्या बदलापूर कर्जत तिसऱ्या तसंच चौथ्या मार्गिकेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. रेअर अर्थ स्थायी चुंबक उत्पादन योजनेलाही मंजुरी. पॅरिस इथल्या युनेस्को मुख्यालयात संविधान दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण. हा क्षण तमाम भारतीयांसाठी अभिमानाचा, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. दिल्ली दहशतवादी स्फोट प्रकरणातल्या मुख्य आरोपीला आश्रय दिल्याबद्दल फरीदाबाद इथून सोयब या सातव्या मुख्य आरोपीला अटक. 10 दिवसांच्या NIA कोठडीत रवानगी. राज्यात यंदा जून ते सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीच्या परिणामांचा विचार करून राज्य सरकारकडून पुढच्या एका वर्षासाठी शेतीशी निगडीत कर्जवसुलीला स्थगिती द्यायचा निर्णय. अवैध खनिज वाहतूक करताना पकडल्या जाणाऱ्या वाहनांचं परमिट जागेवरच थेट निलंबित किंवा रद्द करण्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश. 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचं यजमानपद भारताकडे. भारताच्या दाव्याला ग्लासगो इथं झालेल्या सर्वसाधारण सभेत औपचारिक मान्यता. अहमदाबादमध्ये होणार आयोजन. आणि टोकियो इथं झालेल्या डेफलिम्पिक स्पर्धेत 9 सुवर्णपदकांसह पदक तालिकेत 6वा क्रमांक पटकावत भारतीय खेळाडूंची उल्लेखनीय कामगिरी. नमस्कार.